जय श्रीराम मित्रांनो, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथे सुरू असलेल्या वटवृक्ष संकल्पनेतील वडाच्या झाडांना दानशूर समाज बांधवांच्या योगदानातून दिलेल्या ब्लॉकच्या साह्याने सुशोभित करण्यात आलेले आहे. वटपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर माता भगिनींच्या पूजेसाठी ही व्यवस्था तरुणांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
जय पर्यावरण मित्रांनो, सुंदर माझं गाव, सुंदर माझी शाळा, सुंदर माझं पर्यावरण. या ठिकाणी श्री संत महिपती विद्यालयातील प्रवेशद्वाराजवळ असणारं वटवृक्ष, या वटवृक्षाचं रोपण सन दोन हजार पंधरा साली महंत कृष्ण कृपांकित डॉक्टर विकासानंदजी महाराज मिसाळ.
जय पर्यावरण मित्रांनो, सुंदर माझं गाव, सुंदर माझं पर्यावरण या अंतर्गत उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे आणि त्या अनुषंगाने श्री क्षेत्र तांभेरे येथील ग्रामस्थांनी वडाचं महत्त्व आपल्या संस्कृतीमध्ये पुराणामध्ये वर्णन केलेलं आहे आणि वडाचं संवर्धन जतन व्हावे, गृहिणींना त्याची पूजा व्यवस्थितपणे करता यावी म्हणून सकाळच्या प्रहरी या ठिकाणी मोरेश्वर महाराजांच्या समाधीस्थळी सुंदर अशा ओट्याची निर्मिती केलेली आहे. सर्व या ठिकाणी श्रमदान करणाऱ्या तरुणांना शतशः धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद मेजर साहेब. सर्व माता भगिनींना वटसावित्री पौर्णिमेच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. मी सुनांना विमल सोपानराव गागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. आमची संस्कृती, आमची परंपरा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा यूट्यूबवरती आणि फॉलो करा तुमच्याच सुनू अण्णाला इंस्टाग्रामवरती. धन्यवाद.